Kopargaon शहरातील एस एस जी एम महाविद्यालयात एक खळबळजनक घटना उघडकीस आली आहे. क्लार्क व बॉईज हॉस्टेलचे रेक्टर दीपक भाऊसाहेब हंडोरे यांनी हॉस्टेलच्या एका खोलीत गळफास लावून आत्महत्या केल्याची प्राथमिक माहिती आज गुरुवार दिनांक सतरा एप्रिल रोजी संध्याकाळच्या सुमारास समोर आली आहे. ही धक्कादायक घटना समजताच परिसरात खळबळ उडाली असून आत्महत्येचं कारण अद्याप अस्पष्ट आहे. या घटनेमुळे महाविद्यालय प्रशासन आणि विद्यार्थी वर्गात हळहळ व्यक्त होत आहे. दीपक हंडोरे यांचा मृतदेह शवविच्छेदनासाठी कोपरगाव ग्रामीण रुग्णालयात हलवण्यात आले आहे. पोलीस तपास सुरू असून आत्महत्येमागील नेमकं कारण शोधण्याचा प्रयत्न सुरू आहे. या घटनेनंतर हॉस्टेलमधील सुरक्षा व्यवस्थेवरही प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. संपूर्ण कोपरगाव शहरात हळहळ व्यक्त केली जात असून सोशल मीडियावर देखील यावर तीव्र प्रतिक्रिया उमटत आहे. अनेकांनी श्रद्धांजली अर्पण करत या गंभीर पावलाबद्दल दुःख व्यक्त केले आहे.